87,653 म्हणजे 10 ग्रॅम सोन्यासाठी, म्हणजे हा आजचा दर आहे, त्याला आपण एक तोळा सोनं म्हणतो विथ GST, अर्थात हा दर आहे.
ग्रॅमला.
आतापर्यंतचा सर्वोच्च दर, सर्वोच्च भाव सोन्याला आज मिळाला. अमित मोडक सर आपल्या सोबत आहेत, कमोडिटी एक्सपर्ट. सर, म्हणजे आपण सोन्याला झाई किंवा सोन्याने उसळी घेतली असं म्हणतो. आता ही जी उसळी आहे तर याला काय म्हणायचं नेमकं, काय कारण याच्या मागचं आहे? आणि
ही उसळी खरं तर सगळ्या आपल्या भारतातल्या जनतेला खुश करणारी आहे, कारण की भारतातल्या जनतेकडे जेवढं सोनं आहे तेवढं जगातल्या कुठल्या एखाद्या सेंट्रल बँकेकडे पण सोनं नाहीये. किंवा आता परवा तर एक आकडेवारी अशी आली की सगळ्या सेंट्रल बँकांचं एकत्रित केलं सोनं तर त्यापेक्षा जास्त सोनं भारतातल्या रिटेल ग्राहकांकडे आहे. त्यामुळे ही खरं तर खुशखबर आपल्या गुंतवणूकदारांकरता आहे. पण त्याचा बाकीचा जर सोडून दिला आपण विषय तर आज 87,000पर्यंत जवळपास GST सकट 10 ग्रॅमला दर आहे. 2004 सालाकडे गेलो आपण 20 वर्ष मागे, तर तेव्हाचा जो दर होता तो आज अर्धा ग्रॅमचा दर आहे.
ओके
त्यावेळेला 4,000 ते 4,500 रुपये प्रति 10 ग्रॅमला आपल्याला सोनं मिळत होतं.
ओके.
आज 8,500 रुपयाला 1 ग्रॅम सोनं मिळत आहे. म्हणजे तेव्हाच्या जवळजवळ 2 तोळे 20 ग्रॅम सोन्याची किंमत आज केवळ 1 ग्रॅमला आली आहे. तर एवढी त्याच्यात वाढ झाली. आता ही वाढ गेले 20 वर्ष सतत होतीये. 1-2 वर्षाचा अपवाद वगळता, 13 आणि 15 सालचा अपवाद वगळता वाढच झाली आहे दरवर्षी. आत्ताची जी वाढ आहे ती भौगोलिक आणि आर्थिक कारणांमुळे झाली आहे. जेव्हा जेव्हा आर्थिक अनिश्चितता येते बाजारांमध्ये, जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये, तेव्हा तेव्हा सोन्याचे दर वाढतात. किंवा मग म्युच्युअल फंड्स असू देत, हेज फंड्स असू देत, किंवा सेंट्रल बँका असू देत, किंवा इंडिव्हिज्युअल असू देत, तो प्रत्येकच जण अनिश्चिततेकडून निश्चिततेकडे जाण्याकरता म्हणून इतर असेट्सच्या पेक्षा सोन्याचं पसंतीला जास्त येतो. कारण की सोनं एकतर अर्ध्या रात्रीत एनकॅश होऊ शकतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे सोनं हे चलनाची जी क्षमता असते, खरेदी करण्याची क्षमता, ती टिकवून धरतं जर तुम्ही ते चलन सोन्यामध्ये परावर्तित केलेलं असेल तर. कारण की चलनाची खरेदीची जी शक्ती असते ती इन्फ्लेशननुसार कमी जास्त होत राहते. इन्फ्लेशन वाढलं की खरेदीची क्षमता कमी होते. पण जर ते तुम्ही सोन्याच्या स्वरूपात तुमचं चलन साठवलेलं असेल आणि त्या सोनं जर एनकॅश करून तुम्ही तुमची खरेदी केली तर तुमची क्षमता टिकून राहते. कारण सोनं खरेदी क्षमता टिकवणार आहे, इन्फ्लेशनला मात देणार आहे किंवा इन्फ्लेशनला न्यूट्रल करणार आहे.
काही घडामोडी ज्या जागतिक पातळीवरती घडतात, विशेष म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांनी सत्तासूत्र हाती घेतली अमेरिकेतली आणि त्यानंतर त्यांनी मेक्सिको आणि काय स्वरूपाचे पण बघितलं की तिथे एक प्रकारचे आयात शुल्क असू द्यात किंवा त्याच्यावरती लावलेले निर्बंध किंवा या सगळ्या गोष्टींचा परिणाम म्हणून भारतातला शेअर बाजार देखील कोसळला, म्हणजे कालची जी होती, आणि त्यात खूप मोठं नुकसान लोकांचं झालं. याचा परिणाम किंवा याचा संबंध सोन्याच्या दरवाढीशी आहे काही?
सोन्याच्या दरवाढीशी शेअर बाजार पडण्याचा तितकासा संबंध नाही, पण ट्रम्प साहेबांचा संबंध नक्की आहे.
बर
ट्रम्प साहेबांनी निवडणुकीमध्ये काही आश्वासनं दिली होती की ते आल्यानंतर अमेरिका फर्स्ट हे तत्व ठेवतील, इलिगल मायग्रंट्स आहेत त्यांना देशाबाहेर काढतील, अमेरिकेतल्या मॅन्युफॅक्चरिंगला जे जे घातक असे इम्पोर्ट होत आहेत त्या इम्पोर्ट्सवरती ॲडिशनल टेरिफ लावतील किंवा त्या त्या देशांना सांगतील की अशा प्रकारे मॅन्युफॅक्चरिंग करू नका ज्यामुळे अमेरिकेचं मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर एफेक्ट होईल.
बर
आणि त्यानुसार त्यांनी मेक्सिको आणि कॅनडावरती इलिगल मायग्रंटच्या कारणाकरता म्हणून आयात शुल्क वाढवलं, 25% नेलं. पण जेव्हा मेक्सिकोनी आणि कॅनडानी त्यांना सांगितलं की आम्ही योग्य ती खबरदारी घेऊ, पावलं उचलू, तेव्हा त्यांनी एक महिन्याकरता परत तो निर्णय शिथिल केला आणि परत सांगितलं की 1 मार्चपर्यंत मी 1 फेब्रुवारीचा निर्णय तो पोस्टपोन करतोय. पण त्याच वेळेला त्यांनी चीनवरती 10% ॲडिशनल आयात शुल्क लावलं आणि चीन हा सर्वात मोठा शत्रू आहे अमेरिकेचा मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर करता म्हटलं तर, पण त्यांच्याकडचं इन्फ्लेशन कमी करण्याकरता सर्वात मोठा सपोर्टर जो आहे तो चीन आहे, कारण तो स्वस्तातल्या वस्तू तिथे नेऊन देतो आणि तिथल्या लोकांना स्वस्तात वस्तू उपलब्ध होतात. त्यामुळे ती महागाई एकदम वाढू नये म्हणून कॅनडा मेक्सिकोवर 25% त्यांनी टेरिफ लावलं होतं, पण चीनवर मात्र 10% टेरिफ लावलं, कारण की त्यांच्याकडे येणारा जो माल आहे तो अचानकपणे जर खूप महाग झाला तर अमेरिकन लोकांना इन्फ्लेशन आणि महागाईची झळ सोसायला लागेल. दुसरी गोष्ट, तो आयात व्हायचा थांबला समजा 25% याच्यामुळे, तर त्यांच्या इथले 70% रिटेलची दुकानं जी आहेत, वॉलमार्ट असू दे किंवा इतर रिटेल क्षेत्रातली असू दे, ती ओस पडतील, कारण त्यांच्याकडे 70% माल मेड इन चायना असतो. त्यामुळे त्यांनी 10%च लावलं. आणि ट्रम्प साहेबांचं म्हणणं आहे की अमेरिका फर्स्ट, डॉलरला जो कोण चॅलेंज करेल अशा प्रत्येक देशाला मी टेरिफ च्या कक्षेमध्ये आणणार, ॲडिशनल टेरिफ लावणार, जो अमेरिकन मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरला घातक होत असेल त्याला टेरिफ लावणार, आणि जो आमच्याकडे इलिगल मायग्रंट्स पाठवत असेल आणि इलिगल मायग्रंट येण्याकरता उद्युक्त करत असेल अशा सगळ्या देशांना लावणार. आताचे जे आकडेवारी आपण बघितली की भारताचे सुद्धा काहीतरी 7 लाख का 70 लाख इलिगल मायग्रंट्स अमेरिकेत आहेत, तो आकडा मोठा आहे. काल आलेले तर केवळ 200 लोक आहेत, अजून कित्येक लोक यायची बाकी आहेत.
हो.
मेक्सिको आणि कॅनडामध्ये परत जायची लोक खूप बाकी आहेत. तर अमेरिकेला त्यांना स्वच्छ करायचंय, पण तेही तितकं सोपं नाहीये, कारण तिथे जी सगळी कष्टाची कामं करणारे ट्रक ड्रायव्हर असू दे, टॅक्सी ड्रायव्हर असू दे किंवा मॉल आणि मोटेल्स मध्ये काम करणारे कामगार वर्ग असू दे, तो सगळा इलिगल मायग्रंट मधूनच आलेला आहे. ते जे इलिगल मायग्रंट गेले तर तिथे काम करणारा वर्गच राहणार नाही. तर अमेरिकनांनाही त्याच्याबद्दल विचार करावा लागणार आहे की काहीतरी सुवर्ण मध्य त्याच्याकरता आणावं लागणार आहे. त्यामुळे कुठेतरी सुवर्ण मध्य निघेल, कुठेतरी ट्रम्प साहेबही योग्य तो सारासार विचार करतील आणि त्यांचे निर्णय योग्य प्रकारे करतील आणि सोन्यातली तेजी आहे ती काही प्रमाणात थांबवायचा प्रयत्न करू शकतील.
पण आता आपण भारतातले ग्राहक किंवा गुंतवणूकदार जर म्हटले तर त्यांच्या दृष्टिकोनात काय योग्य आहे? म्हणजे त्यांनी, कारण आता सोनं महागलंय, आजही आपण पाहतोय की खरेदीला गर्दी आहे, आपण महाग असेल, स्वस्त असेल, गर्दी तेवढीच होते, पण महागलेलं असताना सोनं घ्यावं का किंवा आणखी पुढच्या काळामध्ये काही खाली येण्याची शक्यता आहे की आणखी वाढत जाणार, काय वाटतं तुम्हाला?
सोनं हे वाढणारच, कारण आपण बँकेत जर पैसे ठेवले तर ते वाढतात, हे प्रत्येकाला मान्य आहे. मग ते पैसे वाढत असेल तर सोन्याची किंमत का नाही वाढू? मी 1 लाख रुपये 7 वर्षापूर्वी ठेवले तर सरकार मला त्याचे दुप्पट पैसे देतं, 2 लाख रुपये देतं. साधारणपणे 8% व्याज दर होतो त्याला चक्रवाढ पद्धतीने बघितलं तर. सोनं जर 7 वर्षात 1 लाखाचं 2 लाख झालं तर ते महाग झालं कसं म्हणता येईल? त्यांनी तर व्याजाची फक्त केवळ कॉम्पेन्सेट केलंय तुम्हाला. आणि व्याज हे जनरली इन्फ्लेशन पेक्षा कमी दराने वाढतं. म्हणजे बँकेतले जे परतावे असतात ते निगेटिव्ह परतावे असतात इन्फ्लेशनच्या, पण सोनं इन्फ्लेशन एवढा परतावा देतं, त्यामुळे ते सोनं हे बँक ठेवीपेक्षा जास्त व्याज दर किंवा जास्त परतावा देणार आहे. मग त्यामुळे सोनं हे वाढणारच आहे. जर बँकेतल्या ठेवी व्याजासकट वाढणार असतील तर सोनं हे किंमत वाढून वाढणार आहे. म्हणजे आजपासून 25 वर्षांनी तुमच्या माझ्यासारखेच कोणतरी 2 जण उभे असतील आणि तेव्हा कुठेतरी चर्चा चालू असेल, सोनं 2 लाखाच्या पातळीला पोहोचलं. आश्चर्य वाटायचं कारण नाही, कारण 25 वर्षात 8% दरवर्षी म्हटलं तर आजच्यापासून 200% ते वाढू शकतं. म्हणजे ते 2 लाख पातळी तर नक्कीच क्रॉस करू शकतं. त्यामुळे सोन्याची वाढ ही अबाधित आहे, अक्षय आहे, त्यामुळे ते वाढतच राहणार. कुठल्या भावात घ्यावं याच्यात फार मोठा काही फरक पडण्यासारखी गोष्ट नाहीये. ओव्हरऑल पिरियडचा विचार केला तर दीर्घकालीन याच्यामध्ये तुम्हाला बँक व्याजदरापेक्षाही चांगला परतावा, सुरक्षित परतावा आणि एका रात्रीत किंवा अर्ध्या रात्रीत एनकॅश होऊ शकणारी अशी वस्तू तुमच्या हातामध्ये असू शकते, आणि ते म्हणजे फक्त सोनंच आहे.
नजीकचा म्हणजे शेवटचा प्रश्न, नजीकचा इंडेक्स काय असू शकतो की लाखावरती, म्हणजे जसं आपण आधी म्हणायचो की सोनं 50,000 वरती जाईल, नंतर बोलायला लागलो सोनं 75,000 वरती जाईल, आता ते काय 85 पार करून 90 गाठणार आहे. लाखावरती सोनं जाण्याची शक्यता आणि कधीपर्यंत जाईल असं तुम्हाला वाटतं?
आता मी थोड्या वेळापूर्वी तुम्हाला बँक व्याजाचं उदाहरण दिलं. सध्या आता 8% व्याज तर बऱ्याच बँका देतात सिनियर सिटीजन्सला म्हटलं तर. म्हणजे आज जर 80,000 किंमत म्हटली आणि त्यात 16% वाढ जर धरली इथून पुढे 2 वर्षात, म्हणजे मार्च 27चा जर तुम्ही विचार केला तर मार्च 27 मध्ये इथून 16% जर 90,000 आजची किंमत धरली आणि त्यावर 16% विचार केला तर तुम्ही बघा ना, ते लाख पार करून 1,20,000च्या जवळपास गेलेलं असेल. तर तेव्हा आश्चर्य वाटून घेऊ नका, ती सोन्याची नैसर्गिक वाढ आहे असं धरा किंवा पैशाची नैसर्गिक झालेलं डिव्हॅल्युएशन आहे असं धरा की ज्याच्यामुळे सोन्याची किंमत वाढते, कारण सोन्याची किंमत ही पैशाचं डिव्हॅल्युएशन झाल्यावरच वाढत असते.
आणि त्याच्या सगळ्याच्या पाठीमागे किंवा जे मूळ सूत्र ते म्हणजे अक्षय्य असणं सोन्याचं <laughs> भावाच्या बाबतीतही. धन्यवाद झी 24 तासशी बोलल्याबद्दल आणि अतिशय महत्वाची माहिती सरांनी दिली. आपल्याला गुंतवणूकदार म्हणून किंवा सोन्याबद्दल उत्सुकता म्हणून ही माहिती निश्चितच उपयुक्त ठरू शकते. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह अरुण मेहत्रे, झी 24 तास, पुणे.